इंग्रजी बोलत असताना डूचा वापर कधी करायचा, मेकचा वापर कधी करायचा आणि टेकचा वापर कधी करायचा हे आपण बघूया. डूचा वापर आपण काम किंवा नोकरी किंवा दैनंदिन टास्क किंवा निश्चित नसलेल्या गोष्टी याविषयी आपण डू वापरतो. उदाहरणार्थ, They do exercises in the morning. I do my homework every evening. तर मेकचा वापर कधी करायचा? मेकचा वापर आपण काहीतरी तयार करणे, म्हणजे शारीरिकदृष्ट्या असेल किंवा मानसिकदृष्ट्या असेल, काहीतरी तयार करणे याच्यासाठी आपण वापरतो. तसेच निकाल तयार करणे, निर्णय घेणे किंवा भावना आणि परिणाम घडवून आणणे याच्यासाठी सुद्धा मेकचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, I make my breakfast at seven o'clock in the morning. I make a beautiful painting. Don't make noise in the library. थोडक्यात Make म्हणजे वस्तू, भावना किंवा निर्णय यांची निर्मिती करणे. तर टेकचा वापर आपण कधी करतो? तर टेकचा वापर आपण काही घेत आहात, स्वीकारत आहात किंवा वेळ, ट्रान्सपोर्ट, तसेच मेडिसिन, जबाबदारी, विश्रांती, संधी या सर्व गोष्टी ज्या वेळेला आपण घेत असतो त्यावेळेला आपण टेकचा वापर करतो. उदाहरणार्थ, I take a train to school. I want to take a leave today. Please take this umbrella with you. थोडक्यात म्हणजे टेक हे काहीतरी शारीरिक, मानसिक किंवा वेळ घेणे या संदर्भामध्ये आपण वापरतो. जर तुम्हाला टेक, Make आणि डू या सगळ्याचा वापर करायला समजला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. See you in the next video.